चला बाहेर चला.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा.
चला चला बाहेर. चला बाहेर.
मातरम.
चला या बाहेर चला. या इकडे, या बाहेर.
बाहेर बाहेर बाहेर. मातरम.
उठा उठा चला. या इकडे बाहेर चला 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 उठा.
बाहेर चला, बाहेर. खुर्च्या खाली.
त्याला म्हणलं प्रदूषण महामंडळाच्या अधिकाऱ्यांना फोन लावत होते, त्यांचा अधिकारी नंबर दिले, त्यांनी म्हणजे समोर फोन लावा, आज मीडिया समोर लावा म्हटलं. खरं खोटं करू, त्यांनी खरं बोलते, त्यांनी खरं बोलते, कोण खरं बोलते मग कळत. अधिकाऱ्यांना फोन त्यांनी सरळ म्हणजे आम्हाला फोन लावून आम्ही सांगतो कुणाकडे अधिकार काय आहे, तुमच्या समोर तुम्ही फोन लावा जाती वाटलं. त्यांनी म्हणू दे आमचं जर काय चुकलं असेल तर आमची काय तुमची काय नियमान काय कारवाई करा, इथं आम्ही नाक जोडून पाया पडतो, निघून जातो. आणि ज्यावेळेस त्यांनी म्हणले यांच्याकडे अधिकार आहेत त्यावेळेस काय शासनाच्या कारवाई करा करा सोडा त्यांनी. काय जर तुम्ही जर अधिकारात जर तुम्ही पाठीशी घालत असेल तर का उपयोग? करायचं काय तुम्ही सांगा, हाताची गाडी करून बसायचं आहे काय?
हा.
काय अहो ना घेऊ दे की सर, कुठे घेऊ दे की.
असं करू नका. घेऊ दे, काय होणार ते?
हा अहो मी काय म्हणतोय ऐका की, जे माफिया आहेत त्यांना जर साथ देणार तर शासन असेल तर मरू दे की, मरू मेल्याशिवाय काय होणार आहे?
अहो किती वेळेस किती वेळेस विनंती करायची यांना?
हा हाताची गाडी करून बसला शासन आहे का? उद्या साहेब आमच्या मनाने शंभर गुन्हे दाखल करा, गेल्या तुम्ही गुन्हे दाखल करा, गुन्हे दाखल करायचे अधिकार आहे तुम्हाला. हा आणि कारवाई करायचे अधिकार नाही का तुम्हाला? मग कलेक्टर साहेब काय येणेच का? आदरणीय कलेक्टर साहेबांना जर तुम्हाला आदेश दिले असेल तर पाळायचा अधिकार कुणाचा आहे? माझा आहे का तुमचा आहे? माझा तुम्ही तुम्ही सांगा. हा सगळे मध्ये ही करू नका ती करू, करायचं काय सांगा ना. किती वजन आता चार इथं आंदोलन झाले ह्या ऑफिसला झाले का नाही, कलेक्टर ऑफिसला झाले, तिथं झाले. अहो करायचं काय सर आम्ही सांगा ना. आता करायचं बघा लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करतो तरी तुम्हाला फरक पडत नाही, तर आम्ही करायचं काय हे मला तुम्ही सांगा, करायचं काय?
बरं आता ती काम देत साहेब, ती साहेब काय म्हणले, प्रदूषण महामंडळाला अधिकार आहे म्हणून.
कोण कोण? अहो मी काय म्हणतोय, प्रदूषण महामंडळ आता फोन लावून देतो.
अहो आता क्षीरसागर साहेब.
प्रदूषण महामंडळाचे अधिकारी मध्ये त्यांना अधिकार आहे, फक्त झिगझॅगच्या ज्या वीट बट्ट्या आहेत तसं पत्र दिलेलं आहे, आम्ही पत्र सुद्धा दाखवलं तरी त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधली तर मी काय करू? कलेक्टर साहेबांचा आदेश आहे, मी आता पत्र दाखवतो, नसेल तर आमच्यावर आता सगळ्यावर गुन्हे दाखल करा आणि नसेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल. मग कलेक्टर साहेबांचा आदेश पाळायचा नसेल तर आम्ही काय करायचं सांगा ना. सर्वसामान्य काय, मुख्यमंत्र्याला हात जोडून विनंती आहे, गृहमंत्र्याला हात जोडून विनंती आहे की असल्या अधिकारी शपथ सांगतो, लोकांच्या जीव घ्यायची खेळायची जर असेल, त्याला पैशाची जर मतलब असेल तर आमच्यावर कारवाई करा, काय करायची करा. तुम्हाला लोकशाही जर संपवायची असेल या सगळ्या सरकारला तर काय उपयोग नाही.
आम्हाला कागदपट्टी द्या, मला कागदपट्टी द्या.
पालकमंत्र्याला माझी कडकडून हात जोडून विनंती आहे, सांगा ना, एवढे आज जर लोक जर करत असतील तर ह्यांना काय पाहिजे?
आता काय काय ते?
फक्त उद्योगधंदेवाले पाहिजे का?
नाही, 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 नाही. किती दिवस आत्मदहन करायचं नाही ह्यांचं ह्यांचं उद्या द्या सर, सर द्या तुम्ही, तुम्ही द्या.
साहेब तुम्ही सांगा ना, आमची चूक सांगा, आमच्याकडून दाखल करा.
चूक नाही, आम्ही किती वेळेस आत्मदहन करायचा प्रयत्न केला, यांना काहीच रांगेले नाही.
नाही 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 हो, नाही हो साहेब, नाही.
ही त्याला सांगताय, ती त्याला सांगताय. हा, जगून काय उपयोग आहे सांगा? आम्ही
हो
असू दे, असू दे,
आमच्या
साहेब
असू दे.
स्वतःसाठी जगताय का?
ऐका की, हो
नाही साहेब, थांबा तुम्ही.
हा, आम्ही इथं गोरगरिबासाठी जगतो, भोगस काम आहे, अहो पण तुम्हाला जेवण
साहेब तुम्ही आमच्या माणसाची वाढायला लागलात, ऐका की सर, तुम्ही आमच्या माणसाच्या आमच्या हो ताई ऐका, जवळ आमच्या मान्य मान्य होतं आम्ही तुमचं ना काय करायचं उद्या आमच्या असले ना तुम्हाला कशी गुन्हे दाखल करायचं असले
थांबा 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 थांबा.
काय करायचं ते करा, आम्हाला अटक करा, काय करा.
गुन्हे करा. एक तर आज लोकशाही जागल, एक तर लोकशाही जागल ना तर आम्ही जागल.
हो,
चला उद्या आज जर ऐका, बाबासाहेब आंबेडकरांना आमच्या जर जो कायदा लिहिला आहे त्याचे जर पालन होत नसेल या महाराष्ट्रात, आमचे बाबासाहेब आमच्या इथले तरी तुम्ही पालन करत नसाल कायद्याचे तर उपयोग नाही.
बसा इथंच खाली.
आम्ही सर्वसामान्य लोकशाही मार्गाने आंदोलन करताना तरी तुम्हाला जर आमचा फरक पडत नसेल तर आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करा, आम्हाला जीव मारा. त्याशिवाय तुम्हाला जर माफिया पाहिजे असतील तर माफियांना सांभाळा. माफिया तुमच्याकडनं काय होतं, गिफ्ट येतं, आमच्याकडे काय केलंय काय? दररोज एक शेतकरी मरतो. आज आमच्या शेतकरी बांधवाच्या किती शेती नापीक झाल्या त्या वीटभट्टीमुळं, ती दिसत नाही, डोळ्यावर पट्टी बांधली.
कोणाचं आहे? तुमचंच आहे. माझं नाही. राहू कोणाचं असणार का?
फक्त आम्हाला महसूल पाहिजे, कशाचा? मातीचा महसूल पाहिजे. अहो कशामुळं? शेती माती, मातीत आम्ही पिकवतो, आम्ही शेतकरी आम्ही पिकवतो, मग तुम्ही खातात. तुम्हाला शासन कुठलं देत नाही, आमचे टॅक्स तुम्हाला पगार देतं.
दुनियाचं वाटोळ व्हायला नाही साहेब, क्षीरसागर साहेब, दुनियाचं वाटोळ होतंय वीटभट्टीच्या बाजूला.
अहो काय उपयोग नाही.
शेतकरी शेतकऱ्यांनी बिलकुल शेती पिकत नाहीये.
माझ्याकडे एकशे सात अर्ज आहेत, मग ह्यांच्याकडे किती आले आहेत? मग का तुम्ही झोपलाय?
मग
ऐका
एक महिन्याचं सांगितलं
पोलिसांनी
की बरं मला सांगा, तुम्ही मान्य मला सगळे तुमच्याकडे आहे वीट.
होतं का पण हा?
तुम्ही याच्या आधी गेल्या वर्षी आपल्या आदरणीय काय नाव तांदे साहेबांना सात खडी मिशन सील केल्या, तो पण प्रदूषण महामंडळाकडे अधिकारी आहे. मग तुम्ही का केली, का केली? हा तुम्ही म्हणता ना दाखवा मला कसा जी आर तुमच्याकडे की आमच्याकडे अधिकार. अहो कलेक्टर साहेबांनी काय लिहिलं? आता माझं म्हणणं यांच्या वरिष्ठ कलेक्टर कलेक्टर साहेब आहे, ऐका मला तुम्ही सांगा, माझा जीएसटी जीएसटी भरतो, माझं दुकान असेल तर मी जीएसटी भरतो ना.
ज्या अर्थी रॉयल्टी रॉयल्टी वसूल करण्याचा अधिकार यांना आहे, त्या बंद करण्याचा अधिकार नाही का?
हा जीएसटी कशाची भरणार आहे मी? मग माझ्या दुकानचं काय तर मार्गाने सगळे गेले.
नाहीतर यांना बरखास्त करा.
आणि याच्या पुढे ऐका सांगतो, इथं नाही, तर ऑफिसमध्ये आम्ही सगळे एका बाजूला एका फाशी घेणार. कुठल्या अधिकारी काय काय करू द्या, आमचे तर न्याय मिळत असेल तर आम्ही न्यायासाठी कुठल्या पण हजर जायचं आहे. बसा इथं सगळी मांडू पैसे कुठे साहेब तुम्ही सांगा, आमचं चुकलंय ही काठी घ्या मामाच्या मारा चालू करा, घ्या मामाच्या काठी मारा चालू करा.
एक महिन्याचा करून येऊ द्या आपल्याला, काय नाही.
आमचं चुकलंय ना, आमची कुठली गोष्ट चुकली दाखवून द्यावी यांनी. बाबा तुमची अशी गोष्ट चुकली. अहो मी लेटर दाखवले, प्रदूषण महामंडळ लेटर दाखवले, आजचं लेटर पिशुगुडा पाटील पाटील
बाळासाहेब.
पिशव्या नाव बघा, सगळे लेटर इथं हा दाखवा. आणि सुनील साहेब, शिव साहेब तुम्ही म्हणता ह्या साहेबांना मला गेल्या वेळेस पण मी आंदोलन केलं, तीच पत्र लिहून दिलं, आता पण तेच लिहून दिलं. मग तुम्ही हा रॉयल्टी गोळा करू नका बरोबर ना, तुम्हाला आधी शिव येत नाही तर. हा शेतकऱ्याची बरोबर फसवणूक रस्ते होत नाही, शेतकरी सगळ्या गोष्टी होतात, त्याला बरोबर तुमचं काहीच नाही. तुमच्या डाल करा बीडीओवर ढकललं, ह्याच्यावर ढकललं, अरे लावलंय काय? सर्वसामान्य जगायचं का नाही तुळजापुरात?
सांगा, हे सर्वता मानता का का हे लेटर राव. आणि तुम्ही आम्हाला नोटीस करता साहेब, लाजवानी गोष्ट. तुम्ही आमची नोटीस, आम्ही लोकशाही मार्गात आमच्या घरासाठी खर्च आहे का? माझ्या घराचं काय काय ह्यांच्याकडे काय केलं झालंय का? आम्ही लोकांसाठी करतो तर तुम्ही आमच्यासाठी हे चालू आहे म्हणजे उपयोगच नाही. हो काय तहसीलदार साहेबांचं लेटर कालचं, ते पण काल किती वाजता? साडेपाच वाजता लेटर मला मिळाले. साडेपाच वाजता लेटर काढतात. आज आंदोलन मला साडेपाच वाजता लेटर निघतं. हो काय लेटर काय दिले त्याच्यात? प्रदूषण महामंडळ कळवलंय, काय कळवलंय? तारीख कधीची आहे? चोवीस तारीख. आंदोलन किती तारीख? असल्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करा, तुम्ही
निलंबितच व्हायला पाहिजे.
निलंबित करा. हो का? त्यांनी पत्र किती तारखेला काढलंय? आंदोलन आमचं आहे आणि किती तारखेला पत्र काढलंय, काय काढलंय वाचा तुम्ही. आणि आपल्या आदरणीय कलेक्टर साहेबाची तर ऐका, यावर तर तारीख सुद्धा नाही. हो का? आदरणीय कलेक्टर साहेब, त्यावर तारीख नाही. काय लाजवानी गोष्ट आहे आमची सांगा, त्याच्यावर तर तारीख सुद्धा दिली नाही. हो का? पुढे तारीख नाही. हो का? वीट, हो का?
हे काय इथं लेटर आहे की
वीट भट्टीचं आहे का तारीख? तारीख नाही त्याच्यात. काय बोला, एवढा भोंगळा कारभार चालू आहे, तारीख नाही.
हे बघा, आहे का तारीख?
काय करायचं सांग? आमच्यासारख्या सर्वसामान्य काय करायचं सांग?
मग बिगर तारखेचं जर आ- एवढे मोठे अधिकारी जर बिगर तारखेचं लेटर पोहोचवत असतील सामाजिक कार्यकर्त्याला, तर किती कळकळीची गोष्ट बघा.
तुम्ही मानता तुम्ही मानता आणि कलेक्टर ऐका, कलेक्टर साहेबांना सहा महिन्याखाली लेटर दिले आणि ह्या साहेबांनी लेटर दिलं की.